जागतिक आदिवासी दिनानिमित्त धामणगाव शहरात पहिल्यांदाच भव्य रॅली. मूळ निवासी शांत निसर्गाच्या सानिध्यात राहून निसर्गावर प्रेम करणारा व निसर्गाचे संरक्षण संवर्धन करणाऱ्या आदिवासी समाजाचा देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात मोठा सहभाग आहे. बदलत्या जगात आपली परंपरा व संस्कृती टिकवून ठेवण्याची जबाबदारी आता नवयुवकांवर आहे. याच पार्श्वभूमीवर जागतिक आदिवासी दिनानिमित्त धामणगाव शहरात पहिल्यांदाच दत्तापूर येथून भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले. रॅलीत भगवान बिरसा मुंडा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमा ट्रॅक्टरवर आकर्षकपणे सजविण्यात आल्या होत्या. तसेच बिरसा मुंडा यांचे सचित्र दर्शनही या रॅलीतून झाले. आदिवासी जंगल रखवालो रे, पहिले बिरसा मुंडाला वंदन करून साजरा करू आदिवासी दिवस अशा घोषणांवर व नृत्यांच्या तालावर सहभागी थिरकले. दत्तापूरपासून बसस्थानक, अमर शहीद भगतसिंग चौक, गांधी चौक, शास्त्री चौक, शिवाजी चौक असा मार्ग कापणाऱ्या मिरवणुकीत उत्साहाचा महापूर उसळला होता. महिला, पुरुष, तरुण तरुणी पारंपरिक वेशात सजून डीजेच्या तालावर ठेका धरत होते. अग्रभागी पारंपरिक वेशभूषा केलेल्या चिमुकल्यांनी सर्वांचे लक्ष वेधून घेतले. धामणगाव रेल्वे व चांदूर रेल्वे येथील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावून मिरवणुकीला प्रतिसाद दिला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी दत्तापूर पोलिसांचे विशेष सहकार्य लाभले.